हॅलो एव्हरीवन, दसऱ्याच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या अहिल्याच्या डायरीच्या व्हिडिओमध्ये मी एक वेगळा प्रयत्न करत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. मी तुम्हाला वडगाव पान या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की आम्ही दसऱ्याला माघ सामान पूजत असतो, बिरोबाची काठी पूजत असतो. तर आज मी तुम्हाला त्याबद्दलच थोडी थोडी माहिती देणार आहे. असा प्रयत्न माझा पहिलाच आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. Thank
हा व्हिडिओ बनवण्याआधी मी थोडा रिसर्च केला. म्हटलं पाहूया तरी दसरा कोणत्या कोणत्या कारणाने सेलिब्रेट होतो. श्रीरामाने रावणाचा वध केला, देवीने राक्षसाचा वध केला, हे सर्व कारणं तर आपल्याला माहीतच आहे. पण या कारणांव्यतिरिक्त दुसरी काही कारणं आहेत का? तर थोड्या अभ्यासाअंती असं वाचण्यात आलं की काही मानवशास्त्रज्ञांच्या मते सण उत्सव हे ऋतुचक्र बदलाचा उत्सव असतात. शेतीतील विविध प्रक्रिया यांचा उत्सव साजरा करण्यासाठी हे सणवार असतात.
धर इकडे बघ, कुठे चाललाय, काय करतोय, काय करते बाळा?
काठी डोयला. काठी डोयला चालले.
कसली काठी?
देवाची.
वीरा काय करतोय?
काटे द्यायचंय, दसऱ्याचे काटे द्यायचे.
आता घटस्थापनेचा विषयच घ्या ना. शेतातील पीक घेण्याआधी घरात केलेल्या पायलट स्केलवरचा मला हा प्रयोगच वाटतो. डायरेक्ट शेतीत कोणतं पीक चांगलं येणार हे करण्यासाठी किंवा याचा एक अंदाज येण्यासाठी छोट्या प्रमाणात आपण हे तपासत असतो असं मला वाटतं. आणि धान्य म्हणजे शेतकऱ्याचं सोनंच ना हो. हा आहे आमचा छोटा धैर्य. सकाळी आठ वाजेपासून याचा उत्साह असा सुरू आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्ही बघतच राहा. सीमोल्लंघनापर्यंत याचा उत्साह असाच टिकलेला आहे.
द्या बाय.
कुराणी कोणत्या देवाची काठी आपली?
हा बिरोबाची काठी.
बरोबर.
धनगर समाजात दसऱ्याचं मोठं महत्त्व असतं. विविध भागात भटकंती करत पशुपालन करणारा हा समाज दसऱ्यानंतर आपला वाडा हलवत असतो, भटकंतीला सुरुवात करत असतो. याबद्दल खूप सविस्तर एवढ्यात समजलं आहे, त्याबद्दल पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये सविस्तर बोलेलच. माझ्या घरात मी लहानपणापासून हे माघ सामानाची पूजा होताना पाहायचे. माघ सामान म्हणजेच घोंगडी बनवण्यासाठी वापरले जाणारे सामान. माझे वडील नेहमी म्हणतात, आपल्याला पूर्वजांनी जपायला खूप दिलं आहे आणि दुसऱ्यांना वाटलं की ते वाढतं. म्हणूनच आमचा हा आनंद आज तुमच्यासोबत वाटत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याही दसऱ्याच्या तुमच्या घरच्या काही वेगळ्या रीती रिवाज असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा. अहिल्याच्या डायरीवर एकमेकांसोबत आपण असाच आनंद समाधान वाटत राहू.
हा
याच्या आधी आम्ही लहानपणी एक वेगळी काठी होती आपली आणि आता ही नवीन काठी आहे बिरोबाची.
हा
तर ती काठी किती जुनी होती?
ही पंजोबांच्या काळातली होती आमच्या.
तुमच्या पंजोबांच्या काळातली.
हा, त्यावेळेस कोकणातून आणली होती.
बरं, आणि आता ही कुठ कुठून?
कोकणातून.
कोकणातून आणलेली होती.
हा,
आणि आता ही काठी कुठून आणली?
ही काठी आता इथून हनुमंतगाववरून आणली.
बर, बिरोबाची काठी आता ही धुतल्यानंतर बिरोबाला न्यायची.
हा हा, ही धुतल्यानंतर सीमोल्लंघनाला न्यायची परत, म्हणजे आपल्या गावाच्या सीमेच्या बाहेर.
बर.
तिचेच पहिले सीमोल्लंघन करायचं, मग देवाला भेटवायची आणि मग परत घरी अ, आणून ठेवायची.
हा. बर.
आणि याच्यानंतर परत बिरबाची यात्रा असती, त्यावरच परत देव भेटीला ही बिरवाला न्यायची.
हं. बर बर. धैर्य जा काठी आण.
घेऊन येते ते सामान घेऊन ये. आण ना पटकन.
नाना, या सामानाबद्दल तू आम्हाला सांग बरं काहीतरी, की ह्या काठ्या कसल्या आहे आणि तुला घोंगड्या बनवता ते आठवतं का काही? हा.
अ, हे सर्व अ, मागाचं सामान आहे.
हं.
धनगर समाज हा पहिल्यापासून अ, व्यवसाय म्हणून ते घोंगडी बनवण्याचा, कांबळे बनवण्याचा जो व्यवसाय करायचे, त्या व्यवसायासाठी लागणारे हे सर्व सामान किंवा अ, साहित्य आहे. आणि आज दसऱ्याच्या निमित्ताने या साहित्याची पूजा केली जाते. मला आठवतं म्हणजे अ, मी लहान असताना अ, वेल्हाळे या गावी आमच्या आत्याच्या तिथं भरपूर मोठ्या प्रमाणात हे घोंगडे वगैरे बनवायला जायचे किंवा घोंगड्या बनवायचे आणि तिथं हे सामान मी कायम पाहिलेलं आहे. आणि आपल्या इथंही आमच्या आजोबांच्या पंजोबांच्या पूर्वीपासून हे घोंगडीचा व्यवसाय केला जायचा, त्याच्यासाठी हे साहित्य नेहमी लागायचं. तर आज दसऱ्याच्या दिवशी आम्ही या साहित्याची सर्व जे अवजार आहे याची पूजा करतो.
तुला आठवतं का घोंगड्या कधी बनवल्या का आपण?
आपण नाही, आमच्या आज सासऱ्याने बनवले.
अच्छा, आणि बाबा व्यापार करायचे त्याचा?
हा, बा बाबांनी आज पंजोबानी बनवले ना तुझ्या.
हां हां.
तुझ्या पंजोबानी बी बनवले.
हां, आणि बाबा व्यापार करायचे ना कोक हां, कोकणातून आणायचे?
ते व्यापार करायचे. कोकणातून नाही, मांडवगण, मिरजगाव तिकडं जामखेड, हा.
मग तिकडून आणायचे. बर.
खांबा, पिंपरी, निळवंडे
हां. बरं बरं बरं.
तिथून आणायचे.
आणि आजी, तुला इंदोरचा दसरा आव आठवतो का?
इंदोरचं तिथं
हा हा हा. हा.
रावण, मोठा रावण करतात.
हा.
आणि याच्या दिवशी द- दसऱ्या दिवशी मग तो रावणाचं दहन करायचं.
हा.
बरं बरं. आपट्याची पानं वाटायची.
आपट्याची पानं वाटायचे, दर्शनाला जायचं घरोघर.
बरं.
मोठ्या माणसांच्या.
बरं बरं बरं.
आता काठीला सजवलं जात आहे. कपडे घातले जात आहे, मोरपीस लावले जात आहे, त्यानंतर त्यावर पताका लावल्या जातील आणि सुंदर पद्धतीने काठी सजवली जाते. मला माझ्या लहानपणची एक आठवण आठवते. आमच्या मळ्यातले आप्पा आजोबा या वस्त्रांच्या घड्या खूप सुंदर पद्धतीने करायचे. त्यासाठी ते वयांचा पुठ्ठा वापरायचे. ती घडी इतकी व्यवस्थित राहायची की दत्त जयंतीला पुन्हा आम्ही ज्यावेळेस हे वस्त्र काढायचो ते तसेच्या तसेच मिळायचे. काठी उभी करताना ह्या ज्या दोरी आहेत, दोर आहेत, हे खूप महत्त्वाची कामगिरी बजावत असतात. त्यामुळे त्याचा गुंता न होऊ देता व्यवस्थितपणेच हाताळावी लागतात. याचे सगळे क्लासेस आता सध्या आमच्या घरातील छोटे कंपनी आमच्या काका लोकांकडून घेत आहे. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की हे सगळे मिळून भविष्यात ही काठी अशीच अविरतपणे उभी करत राहतील. बिरोबा यांना या कार्यासाठी आणि ते करत असलेल्या सगळ्या सकारात्मक कार्यांसाठी खूप सारं बळ देवो. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, आहा गड जेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा वळखला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. आहा मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
आता आपण दिवसाच्या शेवटाकडे चाललो आहोत. बिरोबाच्या काठीला सीमोल्लंघनासाठी गावाच्या बाहेर नेण्याची तयारी सुरू आहे. वाजत गाजत ही काठी गावाबाहेर नेली जाते, नंतर बिरोबाच्या मंदिरात नेली जाते. आज सगळ्या मुलांसोबत आमची कुहूही या सगळ्या प्रक्रियेत एकदम उत्साही आहे आणि तीही तिच्या वीर भैयाला म्हणत आहे, काठीनं घोंगड घेऊ द्या किरण, मला बी तुमच्यासोबत येऊ द्या किरण.
अरे भाई,
मला असं वाटतं, ज्यावेळी गावातील लोक विविध देवाच्या काठ्या घेऊन सीमा उल्लंघन करतात तेव्हा तुम्ही आस्तिक असाल तर देवाकडे आणि नास्तिक असाल तर निसर्गाकडे स्वतःच्या सीमा सकारात्मक कारणांसाठी वाढवण्याची हिंमतच मागत असता.
चल भाऊ.
आता काठीला पुन्हा एकदा घरी आणलं जात आहे. आता दारासमोर काठीला पुन्हा एकदा उभं केलं जाईल आणि औक्षण केलं जाईल. काठीला, काठीसोबत जाणाऱ्या सर्वांचं पुन्हा एकदा औक्षण होईल.
आला ना, बोलला ना.
घरातील प्रत्येकासाठी सतत न थकता राबणाऱ्या आपल्या देव्यांसाठी हा शेवटचा व्हिडिओचा भाग. या हातांना सगळं गोड करायची कायमची सवय आहे, म्हणून वंदन या हातांना. अहिल्याच्या डायरीवर अजून खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहे. आज एवढंच. बिरोबाच्या नावानं चांग भलं.
तुम्ही सर्वजण इथपर्यंत आला आहात म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यातून मला वेगवेगळे प्रयोग करण्याची हिंमत मिळेल. आणि पुढचा व्हिडिओ मी शतश्री ख्वाबघरबद्दल बनवणार आहे, कारण ख्वाबघर ही संकल्पना माझ्या खूप जवळची आहे आणि ती तुमच्या सगळ्यांसोबत वाटायला मला खूप मजा येईल. Thank you everyone, thank you very very very.
अहिल्याच्या डायरीवर भेटत राहू, बोलत राहू.